अनुसूचित जाती संबंधात सर्वोच्च न्यायालयानं नुकताच अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करण्यात यावं अशा प्रकारचा निकाल नुकताच दिलेला आहे. तसेच अनुसूचित जातीच्या मध्ये क्रिमिलेयर असावं अशा प्रकारचं सुद्धा मत व्यक्त केलेलं आहे. आणि हा निकाल आल्यानंतर अनुसूचित जातीमधील जे घटक आहेत, अनुसूचित जातीमध्ये येणारे जे लाभार्थी आहेत किंवा अनुसूचित जातीमध्ये प्रतिनिधित्व करणारे राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, यांनी ह्या विषयावर आता बैठका सुरुवात केलेल्या आहेत, संमेलनं घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि हा निकाल, या निकालाच्या विषयावर जागरूकता निर्माण करण्याची सुरुवात केली आहे. आज आपण ह्या Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत केवळ निकालाची. नेमकं या निकालामध्ये काय म्हटलं आहे आपण ते बघणार आहोत आणि आपण याचा फायदा का तोटा, म्हणजे नुकसान की लाभ, याची आपण स्वतंत्र चर्चा करणार आहोत. म्हणून आपण हा जो निकाल आहे या निकाल पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया. अनुसूचित जातीसाठी असलेलं आरक्षण देताना त्यात उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. हा पूर्वी अधिकार नव्हता, फक्त राष्ट्रपतींना होता. हा निकाल देताना सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील 7 सदस्यीय घटनापीठानं अनुसूचित जाती हा एक संघ गट नसून त्यात विविध जातींमध्ये विषमता असल्याचं निरीक्षण नोंदवलं आहे. 2005 साली EV Chinnaiah विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय पीठाने अनुसूचित जाती हा एक संघ गट असल्याचे त्यांच्यामध्ये उपवर्गीकरण करणे गरजेचे नसल्याचा निकाल दिला होता.
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठाने 6 विरुद्ध 1 मताने रद्द केला. न्यायमूर्ती मनोज मिश्रा, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती पंकज मिथल आणि न्यायमूर्ती चंद्र मिश्रा यांच्या वतीनं 565 पानी निकाल लिहिला, निकालपत्र लिहिलं आणि घटनापीठातील 7व्या न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी मात्र या निर्णयापासून फारकत घेत आपले 85 पानाचं निकालपत्र दिलेलं आहे. म्हणजे 7 पैकी 6 लोकांनी एका बाजूने दिलेलं आहे आणि एका न्यायमूर्तीनं त्याच्या विरोधात निकाल दिलेला आहे. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या निकालानुसार राज्यघटनेच्या अनुच्छेद 15 कोणत्याही नागरिकाशी धर्म, वर्ण, जात, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव न करणे आणि अनुच्छेद 16 सार्वजनिक रोजगाराची समान संधी या आधारे सामाजिक मागासलेचं प्रमाण आणि त्यासाठी कराव्या लागणाऱ्या आरक्षणासारख्या तरतुदी ठरवण्याचा अधिकार राज्यांना आहे. ऐतिहासिक आणि अनुभवा आधारे अनुसूचित जाती हा विषमता असल्याचे गट सिद्ध होते. त्यामुळे भिन्नतेची तर्कसंगत उद्देश निश्चित करण्याचा राज्यांना अधिकार आहे, असे निकालात स्पष्ट असं केले आहे. अनुसूचित जातीमधील उपवर्गीकरण करून दिलेले आरक्षण हे न्यायालयाच्या निरीक्षणाधीन असेल, असेही सरन्यायाधीशांनी निकालात म्हटलेलं आहे. उपवर्गांना योग्य प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्यांकडे परिणामयोग्य विधा असणे आवश्यक आहे, असं सुद्धा निकालामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या 6 न्यायमूर्ती सांगितलं आहे की प्रत्येक म्हणजे अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार त्यांनी राज्यांना दिलेला आहे. आता न्यायमूर्ती त्रिवेदी म्हणजे बेला त्रिवेदी यांचा एक वेगळा निकाल आहे. तर त्या काय म्हणतात बघा, अनुसूचित जातीमध्ये सामाजिक किंवा आर्थिक दृष्ट्या मागास असलेल्या एखाद्या वर्गाच्या उत्कर्षासाठी आरक्षण अंतर्गत कोटा ठरवण्याचा राज्यांना अधिकार नाही. म्हणजे त्यांनी सांगितले की आरक्षण अधिकार आहे, यांनी सांगितलं नाही. असा निर्णय न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी आपल्या वेगळ्या निकालपत्रात दिला आहे. कलम 341 आणि 342 आधारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यादी तयार करण्याचा आधार राष्ट्रपतींना आहे. राष्ट्रपतींच्या यादीत कोणत्याही जात, वंश किंवा जमातींचा समावेश करणे किंवा वगळण्याचे काम संसदेद्वारे कायद्याच्या माध्यमातून केले जाते. यामुळे आरक्षणाच्या नावाखाली राष्ट्रपतीच्या यादीत बदल आणि अनुच्छेद 341ची छेडछाड करण्याचा राज्यांना अधिकार नसल्याचे न्यायमूर्ती त्रिवेदी यांनी आपल्या निकालात म्हटले आहे. म्हणजे आता जे आहे, सध्या जे चालू आहे असंच असावं अशा प्रकारचं त्यांनी ह्या निकालात म्हणणे म्हटलेलं आहे. म्हणजे राज्यांना अनुसूचित जातीमध्ये उप वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे असं ह्या निकालातून स्पष्ट केलेलं आहे. आता दुसरा जो भाग आहे तो क्रिमी लेअर आहे. आता हा जो क्रिमी लेअर आहे, हा क्रिमी लेअर तुम्ही बघा, हा क्रिमी लेअर केवळ म्हणजे ओबीसी आणि वरच्या जाती ज्या आहेत त्यांच्यासाठी वापरला जातो. SC ST साठी क्रिमीलेयर नव्हता, परंतु SC ST ला सुद्धा क्रिमीलेयर असावा अशा प्रकारचं न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी सांगितलेलं आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील आरक्षणाचा लाभ योग्य घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या वर्गातही क्रिमीलेयर लागू करण्याची गरज असल्याचे मत सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठाने गुरुवारी व्यक्त केले. तसेच एक क्रिमीलेयर ठरवण्यासाठी राज्यांनी धोरण आखून त्या मर्यादेवरील घटकांना आरक्षण नाकारायला हवे अशी सूचनाही घटनापीठातील न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासह 4 न्यायमूर्तींनी केली आहे. आता इथे सर्वांनी सांगितलं आहे की क्रिमीलेयर असावं. अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरणाबाबत निकाल देणारे सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठातील न्यायमूर्ती गवई यांनी 281 पानी निकालपत्रामध्ये सरकारी नोकऱ्यामध्ये योग्य वाटा न मिळालेला मागास वर्गातील नागरिकांना प्राधान्य देण्याची जबाबदारी राज्यांची आहे असं मत व्यक्त केलं आहे. त्याचवेळी राज्य सरकारचे धोरण आखून अनुसूचित जाती जमातीमधील क्रिमीलेयर शोधून त्यांना आरक्षणाच्या लाभापासून दूर ठेवायला हवे, तेव्हाच घटनेत अधोरेखित केलेली खरी समानता साध्य करणे शक्य आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे क्रिमिनल लोक आहेत तर त्यांना शोधून त्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळू नये, तर जे खऱ्या अर्थाने वंचित आहेत त्यांना मिळावा अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती पंकज मित्तल, न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांनी आपल्या स्वतंत्र निकालात क्रिमिलेयर लागू करण्याची सूचना केली आहे. मात्र क्रिमिलेयरच्या निकषाबाबत न्यायमूर्तीमध्ये मतभिन्नता असल्याचे दिसून येते.
आरक्षणाचा लाभ मिळालेल्या अनुसूचित जातीतील लोकांची मुले आणि असे लाभ न मिळालेली मुले यांची एकच पातळीवर तोलता येणार नाही, असं न्यायमूर्ती गवई यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर मागास वर्गासाठी लावलेल्या क्रिमिलेयरच्या निकषापेक्षा अनुसूचित जाती जमातीसाठीचे निकष वेगळे असायला हवेत. म्हणजे इतर जातींना जे क्रिमिलेयरचे जे निकष लावलेले आहेत, असं निकष SC साठी, SC ST साठी नसावं, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. विक्रमनाथ यांनी गवई यांच्या या मताशी सहमती दर्शवली. न्यायमूर्ती पंकज मिथल यांनी क्रिमिलेयर ठरवण्यासाठी ठराविक कालावधीने पाहणी करण्याची गरज व्यक्त केली. आरक्षणाचा लाभ मिळाल्यानंतर सर्वसाधारण घटकातील व्यक्ती इतके सक्षम लेल्या या पाहणीतून वेगळे करता येईल, असे ते म्हणाले. तर अनुसूचित जाती जमातीमधील क्रिमिलेयर ठरवणं ही राज्यांची तातडीची घटनात्मक गरज असायला हवी, असे मत सतीशचंद्र शर्मा यांनी सांगितले. आता SC मधील मागासलेपण वास्तविक समानतेत अडथळा. अनुसूचित जातीमधील वर्गीकरणाबाबत आदेश देताना सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील घटनापीठाने नोंदवलेली निरीक्षणे काय ते आपण बघूया. त्यांनी चार निरीक्षणे नोंदवलेली आहेत. तर यात पहिलं, घटनेतील अनुच्छेद 15(4 आणि 16(4 मधील विशेष तरतुदींचा हेतू लाभार्थी वर्गाला खरीखुरी समानता देणे हा आहे. मात्र या वर्गातील अंतर्गत मागासलेपण हा त्यामधील मोठा अडथळा आहे. वास्तविक समानता साध्य करण्यासाठी उपवर्गीकरण हे मोठे साधन आहे. आता पहिलं निरीक्षण आहे. निरीक्षण क्रमांक 2, अनुच्छेद 15(4 अंतर्गत लाभार्थी वर्ग हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असणे आवश्यक आहे. ही संकल्पना एखाद्या वर्गाला सामाजिक मागासलेपणामुळे आलेली शैक्षणिक मागासलेपण हे वास्तव अधोरेखित करते. त्याचप्रमाणे 16(4 अंतर्गत लाभार्थी वर्ग हा सामाजिकदृष्ट्या मागास असणे आवश्यक आहे. म्हणजे इथे असं सांगितलेलं आहे का तो जातीवर न ठरवता तो तर खरंच तो आर्थिकदृष्ट्या तो मागास आहे का, म्हणजे हे सामाजिक, सॉरी, सामाजिकदृष्ट्या तो मागास आहे का हे सुद्धा बघावं. 3, लाभार्थी वर्गाचे योग्य प्रतिनिधित्व हे केवळ संख्येच्या आधारे न ठरवता प्रत्यक्ष परिणात्मकरित्या ठरवलं गेलं पाहिजे. आणि 4, राज्यघटनेमध्ये अनुसूचित जातीची संज्ञा पुरवण्यात आलेली नाही. अनुच्छेद 366(24 नुसार अनुच्छेद 341 मध्ये नमूद केलेल्या जाती किंवा समूह यांना अनुसूचित ठरवण्यात आले आहे, मात्र त्या निश्चित करण्यासाठी निकष दोन्ही अनुच्छेदामध्ये नाहीत. अशा प्रकारचं निकष त्यांनी निरीक्षण ही 4 नोंदवलेली आहेत.
आता न्यायमूर्ती भूषण गवई काय म्हणतात की प्रश्न असा आहे की अनुसूचित जाती वर्गातील असम घटकांना समान तऱ्हेने वागणूक दिल्यास राज्यघटनेतील समानतेचे ध्येय साध्य होईल का? अनुसूचित जाती वर्गातील एखाद्या IAS, IPS अधिकाऱ्यांच्या मुलाची तुलना याच वर्गातील एखाद्या वंचित व्यक्तीच्या ग्रामपंचायत शाळेत शिकणाऱ्या मुलाशी करता येईल काय? अशा प्रकारचं त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. या वर्गातील एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ मिळवून शिपाई किंवा सफाई कर्मचाऱ्याची नोकरी मिळवली तरी ती व्यक्ती सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातच गणली जाईल. त्यावेळी अशाच प्रकारे आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून गणला जाणार नाही, अशा व्यक्तींनी आरक्षणाचे लाभ सोडून द्यायला हवे. म्हणजे इथं जी व्यक्ती बाबा सक्षम झालेली आहे तर त्या व्यक्तीने त्या आरक्षणाचा लाभ सोडला तर एखाद्या मागास जातीतील एखाद्या खऱ्या लाभार्थ्यांना फायदा होईल, अशा प्रकारचं तिथे सांगितले आहे. तर न्यायमूर्ती पंकज मिथल काय म्हणतात? आरक्षण हे पहिल्या पिढीपुरतेच किंवा एका पिढीपुरतेच मर्यादित असायला हवे. कुटुंबातील एका पिढीने आरक्षणाचा लाभ घेऊन समाजातील वरचा स्तर गाठला असेल तर त्याच्या दुसऱ्या पिढीला आरक्षणाचे लाभ देणे अतार्किक ठरेल. न्यायमूर्ती पंकज मिथल. बांधवांनो, आपण या निकालामध्ये फक्त या निकालामध्ये एकच सांगितलेलं आहे की आरक्षणाचं, SC आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना आहे. राज्यांनी करत असताना त्यांनी सगळी त्याची तपासणी केली पाहिजे. आणि दुसरं ते क्रिमिलियर आहे, क्रिमिलियर सुद्धा SC ST म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी क्रिमिलियर लावण्याचं असं मत व्यक्त केलं आहे. आता हे जे दोन निकालाविषयी म्हणजे या दोन बाबीविषयी जे बोलले आहेत, या विषयावर अनेक ठिकाणी आता जनजागृतीसाठी बैठका सुरू आहेत, संमेलनं सुरू आहे. नेमका हा निकाल काय आहे, कायदेतज्ञ असतील ते आपापली मतं व्यक्त करतील, कायदेतज्ञ त्याचं फायदा तोटा सांगतील. आपण सुद्धा पुढील भागामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा हा जो निकाल आहे याचा फायदा होणारे, तोटा होणारे, नुकसान होणारे, लाभ होणारे यावर आपण चर्चा करू. आपण सुद्धा आपलं मत कमेंट्समध्ये व्यक्त करा, म्हणजे मला ते पुढच्या वेळेस आपल्या व्हिडिओ बनवताना ते हे होईल. Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनल आपण जर नव्याने आला असाल तर आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना पाठवा. धन्यवाद. जय संविधान.